खेड तालुक्यातील लोटे येथील अध्यात्मिक वारकरी निवासी गुरुकुल येथे अल्पवयीन मुलीवर वारंवार लैंगिक अत्याचार झाल्याचा प्रकार समोर आला आहे. याबाबत पीडित अल्पवयीन तरुणीने गंभीर आरोप केले आहेत. या प्रकरणी खेड पोलीस ठाण्यात संशयित भगवान कोकरे महाराज आणि त्याचा सहकारी प्रितेश प्रभाकर कदम यांच्याविरोधात पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. हे प्रकरण समोर आल्यानंतर एकच खळबळ उडाली आहे. शिवाय हा प्रकार एका आध्यात्मिक वारकरी निवासी गुरुकुलात झाल्यानं उलटसुलट चर्चाही सुरू झाल्या आहेत. या प्रकरणी खेड पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार, पीडित मुलगी काही काळापासून गुरुकुलात आध्यात्मिक शिक्षण घेण्यासाठी राहत होती. यावेळी गुरुकुलातील प्रमुख असलेल्या भगवान कोकरे महाराज याने अनेकदा तिच्याशी अश्लील वर्तन केले. तिच्या मनात लज्जा निर्माण होईल असे कृत्य करून तिचा विनयभंग केला, असं या अल्पवयीन तरुणीने आपल्या तक्रारीत म्हटलं आहे. सुरुवातीला ही घटना घडल्यानंतर पीडितेने गुरुकुलातील एका सदस्याला ही घटना सांगितली होती. त्याने याबाबत कुठे काही बोलू नकोस. महाराजांची सामाजिक व राजकीय ओळख असून तिला गप्प राहण्यास सांगितलं. शिवाय तिला धमकावण्यात आले, असा आरोप पीडित तरुणीने केला. याबाबत जर कोणाला काही सांगितले तर कुटुंबात आणि समाजात तुझी बदनामी होईल, असेही तिला सांगितल्याचे पीडितेने तक्रारीत नमूद केले आहे. पीडितेच्या बाबतीत वारंवार अशा प्रकारच्या घटना घडू लागल्या. एकदा नाही तर अनेक वेळा तिचा विनयभंग करण्यात आला. अखेर हा सर्व प्रकार तिच्या कुटुंबातील सदस्यांना समजला. कुटुंबीयांनी नंतर पोलीस ठाण्यात धाव घेतली. यासंदर्भात तक्रार नोंदवली. या तक्रारीवरून पोलिसांनी संबंधित कलमानुसार गुन्हा नोंदवून तपास सुरू केला आहे. घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन खेडचे उपविभागीय पोलीस अधिकारी शशांक सनस आणि पोलीस निरीक्षक विवेक अहिरे यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली आहे. दरम्यान फक्त आपल्यासोबत नाही तर गुरुकुलात राहणाऱ्या अन्य मुलीसोबतही अशा घटना घडल्याचं पीडित तरुणीने सांगितलं आहे. या प्रकरणी आरोपी कोकरे आणि कदम यांना ताब्यात घेऊन न्यायालयात हजर केले. न्यायालयाने दोघांना दोन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. अनेक स्थानिक नागरिक आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी आरोपींची गंभीर चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे.